नमस्कार, पुण्यनगरी टाइम्समध्ये सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. आज माझ्यासोबत जोडले आहेत निखिल कोकाटे, ज्यांनी आत्ताच ह्या मागच्याच हप्त्यामध्ये ज्यांनी आफ्रिकेतील सर्वात उंच शिखर असलेलं किलीमांजारो हे त्यांनी सर केलं. त्यांनी त्या ठिकाणी आदिवासी विभागाचा जो मुहूर्तमेढ आहे, जो पताका आहे, त्यांनी त्या ठिकाणी रोवला आणि एक मोठा विक्रम त्यांनी या निमित्ताने त्यांनी केलेला आहे. तर माझ्यासोबत निखिल कोकाटे सर आहेत. आपण जाणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी हा जो आफ्रिकेतील तो सर्वात उंच जे शिखर आहे ते कशा प्रकारे सर केलं आणि त्यांचं ह्या क्षेत्रामध्ये येण्याचं काय म्हणजे कारण होतं, कशा प्रकारे ही सुरुवात झाली, या सर्व बाबी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार निखिल सर, तुमचं पुण्यनगरी टाइम्समध्ये माझं स्वागत आहे.
नमस्कार.
मला सांगा, कशा प्रकारे तुम्हाला काय वाटलं बाबा की मला हा या ह्याच्यामध्ये जायचं आहे, या ॲडव्हेंचर क्षेत्रामध्ये मला जायचं आहे, मला गिर्यारोहक मला बनायचं आहे, हे तुम्हाला कसं काय वाटलं, काय होतं याचं कारण नेमकं?
सर्वप्रथम धन्यवाद, तुम्ही आलात आणि हे सर्वांपर्यंत पोहोचते. तर याची सुरुवात अशी झाली की मी साधारण दुसरीमध्ये होतो आणि त्यावेळी हरिश्चंद्रगडावर जाण्याचा योग आला होता. राहायला म्हणूनचा तळेरांचा, त्यामुळे डोंगरावरती जाणं आणि डोंगरावरती फिरणं हे काही नवीन नव्हतं. पण हरिश्चंद्रगड पहिल्यापासून ऐकायचो आणि इतका लहान असल्यामुळे घरच्यांनी कधी जाऊ दिलं नाही किंवा घरच्यांसोबत जायची वेळ नाही. पण त्यावेळी वेळ आली आणि त्यावेळी गेलो. त्यावेळी मी गडावरती जाताना ट्रेकिंगला येणारे शहरातले जे लोक होते तर त्यांच्याकडे मोठ्या रक्सॅक होत्या.
ओके,
ट्रेकची जी मॅट असते, कॅरी मॅट असते, तर ती मॅट पाहिली आणि त्यातनं मला अशी उत्सुकता वाटली की आपण एक दिवशी अशी मॅट घेऊन, ट्रेकिंगची बॅग घेऊन आपण फिरायला जाऊयात. आणि असं त्यावेळीपासून मला वाटायचं आणि तो क्षण माझ्या डोक्यामध्ये तेव्हापासून आजपर्यंत तसाच आहे.
म्हणजे दुसऱ्याला असताना तुम्हाला हे जाणवलं.
हो हो, बरोबर.
ठीक आहे.
तर मग त्याच्यानंतर मग किल्ल्यावरती फिरणं वगैरे चालूच असायचं, पण ती जी एक्साइटमेंट किंवा कुतूहल असायचं ते असं वेगळं काही वाटायचं नाही. त्यानंतर मग शिक्षण झालं, ग्रॅज्युएशनसाठी मुंबईमध्ये होतो. मुंबईतनं जेव्हा फर्स्ट इयरला असायचो तेव्हा सिनियर्स जे असायचे तर ते बॉन्डिंग व्हावं सर्वांचं म्हणून फर्स्ट इयर स्टुडंट्सला किल्ल्यांवरती वगैरे असे फिरायला घेऊन जायचे. तर ती कॉलेजची खूप चांगली गोष्ट होती. मग त्यावेळापासून मग पुन्हा किल्ल्यांवरती जाणं हे कंटिन्यू चालू झालं प्रत्येक 2-3 महिने.
आतापर्यंत तुम्ही किती किल्ल्यांवर गेलात, काय सांगाल त्याबद्दल?
आतापर्यंत साधारण 200 ते 250 किल्ले महाराष्ट्रातले पाहून झालेले आहेत. साधारण 390 ते 95 किल्ले आहेत पूर्ण, तर त्यातले 200-250 किल्ले असे पाहून झालेले आहेत.
ओके. अजून जे काही शिखर आहेत, महाराष्ट्राचे जे शिखर आहेत, कुठल्या कुठल्या शिखरावर तुम्ही पोहोचलात आणि त्या त्या ठिकाणचा एखादा काय प्रसंग होतो तुमचा होता, काय सांगा तुम्ही?
शिखरांमध्ये म्हणायचं झालं तर भारतातील जे ब्लॅक पीक नावाचं जे शिखर आहे ते उत्तराखंडमध्ये येतं. त्याची उंची 6387 मीटर आहे. ते शिखर मी सर केलेलं आहे. त्याच्यानंतर युनाम नावाचं जे शिखर आहे हिमाचल प्रदेशमध्ये, त्याची उंची 6110 मीटर आहे. फ्रेंडशिप नावाचं शिखर आहे, ते हिमाचल प्रदेशमध्ये आहे, तेही सर केलेलं आहे. तर हे शिखरांमध्ये झाले. त्यामध्ये खूप सारे ट्रेक्स आहेत, जसं बालीपास आहे किंवा केदारकंठा आहे, काश्मीर ग्रेट लेक सारखे ट्रेक आहेत किंवा हिमाचल प्रदेशमध्ये हमता पास वगैरे ट्रेक आहेत. तर हे सर्व पूर्ण झाले आहेत. त्यात सर्वात महत्त्वाचा आणि जो प्रसंग असा लक्षात राहील तर मी इंडियाएक्स नावाच्या कंपनीमध्ये काम करत होतो, जे हिमालयातले ट्रेक्स ऑर्गनाईज करतात.
ओके.
आणि 2023चा जो पूर आला होता, महापूर आला होता मनालीमध्ये, तेव्हा मनाली शहर पूर्ण वाहून गेलं होतं, सिटी पूर्ण वाहून गेली. त्यावेळी हमता पासचा जो समिट कॅम्प आहे किंवा आपण पासची जी कॅम्प साईट आहे 13,500 फुटांवरती, तर तिथे आम्ही 2 दिवस अडकलो होतो. आमच्याकडे पूर्ण राशन संपलेलं, पूर्ण टेंट्स आमचे लीक होत होते आणि फक्त एका डायनिंग टेंटमध्ये आम्ही साधारण एक 16 जणांची बॅच होती. एक हाफ जो भाग होता तो पूर्ण चिखलाने खराब झाला आणि तिथे थांबलो. आणि तिथे सर्व्हाइव्ह करणं, जे आपल्यासोबत आलेले ट्रेकर्स आहेत त्यांचं मनोबल खच्ची होऊ न देणं, हे खूप चॅलेंजिंग फॅक्ट होते.
वाढवणे.
कारण आम्ही खाली जायचो, दोन्ही साईडला आम्हाला पास क्रॉस करता येत नव्हता आणि खाली फ्लड आलं, सो खाली आम्हाला क्रॉस करता येत नव्हतं. तर ती सिच्युएशन खूप त्यावेळी चॅलेंजिंग होती. एकाच जागेवरती होतो, स्टेबल होतो, तरी पण प्रत्येकाचे प्रश्न असतात, अरे काय होईल काय होईल, त्यांचे खूप सारे प्रश्न असायचे. तर ती सिच्युएशन आजपर्यंतची अशी लक्षात राहिलेली आहे, खूप चॅलेंजिंग होती त्यावेळी.
आणि आता तुम्ही जो आफ्रिकेतील जो किलीमांजरो म्हणून जे आहे शिखर आहे ते तुम्ही सर केलं, तिथला कसा अनुभव होता, तुम्हाला कसं पाठबळ भेटत तिकडे जाण्यासाठी?
हो हो.
कारण का असे अनेक तरुण आहेत, असे अनेक गिर्यारोहक आहेत की ज्यांना आर्थिक स्थिती त्यांची कमकुवत आहे, काय ना इच्छा असते का मला जायचं आहे, मला सर करायचं आहे, असे अनेक तुमच्यासारखे अनेक तरुण आहेत, त्यांचं म्हणजे ते स्वप्न साकार होत नाहीये, पण तुम्ही आज ते करून दाखवलं, काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
बरोबर बरोबर. किलीमांजारो हे जे शिखर आहे तर एक 7 समिट्सचा एक भाग आहे किंवा आफ्रिका खंडातलं हे सर्वात उंच शिखर आहे.
ओके.
तर एक वर्षभरापूर्वी अशीच एक कल्पना आली होती, तेव्हा वडिलांसोबत संध्याकाळच्या वेळी जेवताना असं म्हणत होतो की हे खर्च हे सर करायचं आहे, तर यासाठी एक साधारण एक कोटींमध्ये खर्च जाऊ शकतो. तर मग आमची असंच चर्चा झालेली, तर मग त्यातनं काही निष्पन्न झालं, तेव्हा विषय तिथेच संपला.
ओके.
त्यानंतर मग जे आदिवासी विभाग आहे, घोडेगावला प्रकल्प कार्यालय आहे, तर त्यांच्याकडनं अशा योजना असतात, न्यूक्लियस बजेट किंवा अजून वेगवेगळ्या योजना असतात, तर गटांसाठी किंवा आदिवासी युवकांसाठी जे होतकरू आहेत त्यांच्यासाठी.
बरोबर.
तर मी त्यांना भेटायला गेलेलो की काही योजना आहेत का ज्याने जे करून की मी जेवढे कोर्सेस केलेले आहेत गिर्यारोहणातले आजपर्यंत, तर त्याच्याने मला पुढे काहीतरी व्यवसाय चालू करता येईल. तर मग त्यांनी सांगितलं, मग तू असं जर केलंस तर याला काहीतरी निधी मिळू शकतो, फक्त याच्यासाठी मग तुला तुझं तेवढं स्ट्रॉंग डॉक्युमेंटेशन पाहिजे, तू काही काही प्रमाणपत्र केलेले असतील, कुठे काही वेगळी कामगिरी केली असेल तर ते तुला दाखवावं लागेल.
बरोबर.
मग जे आदिवासी विभागाचे जे प्रकल्प अधिकारी होते प्रदीप देसाई सर, त्यांनी याच्यामध्ये मला डॉक्युमेंटेशन करण्यामध्ये आणि जे वरचे विभाग आहेत जसं अप्पर आयुक्तालय आहे किंवा आदिवासी आयुक्तालय आहे, तिकडे त्यांनी खूप मदत केली.
ओके.
त्यामुळे माझा जो प्रस्ताव होता तो लवकर वरपर्यंत पोहोचला आणि त्याची मदत झाली. आणि आदिवासी विभागाकडे जाताना आमचे जे सरपंच आहेत, मामा लागतात म्हणजे गोविंद साबळे, तर त्यांची खूप मोठी मदत भेटली. कारण जो गावाचा जो प्रमुख असतो त्यांनीच सांगितलं तर मग नक्कीच अधिकाऱ्यांना वाटतं की हा गावातला होतकरू तरुण आहे, तर याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. तर त्यांची खूप मदत झाली.
बरोबर.
माझा प्रवास चालू झाला साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये. सर्व कागदपत्रांची पूर्तता झाली, तिकीट्स वगैरे बुक झाले, 26 जानेवारीला तिकीट्स बुक केले आणि प्रवास चालू झाला 12 तारखेला मुंबई विमानतळावर. मुंबई विमानतळाहून मी जे विमान होतं तर ते अदिस अबाबा इथिओपिया नावाच्या कंट्रीमध्ये होतं. तिकडनं मग पुढचा प्रवास होता टांझानियामध्ये. 13 तारखेला सकाळी मी तिथे पोहोचलो आणि तिकडनं मग तिकडचे जे ऑपरेटर होते तर ते मला रिसीव्ह करायला आले. पण झालं असं की मी विमानतळावरती पोहोचलो आणि माझ्याकडे 2 बॅग होत्या, त्यातली एक बॅग ज्यामध्ये पूर्ण ट्रेकिंगचं साहित्य होतं, शूज, कपडे वगैरे, तर ती काही कारणामुळे ती डिले झाली आणि ती मला 2 दिवसानंतर मिळाली.
हं, हं. ओके, ओके. अरे बापरे!
त्याच्यामुळे माझा ट्रेक थोडासा उशिरा चालू झाला.
हं, हं.
आणि तिकडे पोहोचल्यानंतर मग जे 2 दिवस माझ्या हातामध्ये होते तर मग तिथे वातावरणाशी मिळतं जुळतं करून घेण्यासाठी तिथे माथेरानी नावाचा एक वॉटरफॉल आहे, साधारण एक 1800 मीटर उंचीवरती आहे, साधारण 3,500-4,000 फुटांवरती.
हं.
तर तिथे फिरून आलो. त्याच्यानंतर मग 14 तारखेला ट्रेकसाठी सुरुवात झाली. माझं जे बॅग होती ती पूर्ण आल्यानंतर लोकल ऑपरेटरशी संपर्क केला की कोणता रूट घ्यायचा. ॲक्च्युली किलीमांजारोसाठी बरेचसे रूट आहेत.
ओके. हां, हां.
एक मरंगूर नावाचा रूट आहे, तर त्याच्यामध्ये पूर्ण झोपड्या आहेत, म्हणजे ज्या हट असतात, टी हाऊसेस असतात, जसं नेपाळमध्ये एव्हरेस्टला आहे तशा बेस कॅम्पपर्यंत.
हं, हं.
तर तो एक रूट आहे. मरंगू नावाचा रूट आहे, मचामे नावाचा रूट आहे, लिमोशो आहे, असे 4-5 रूट आहेत. त्यातला मी मचामे नावाचा रूट सिलेक्ट केला.
हं.
तो सिलेक्ट करण्यामागे कारण असं होतं की ते ॲक्लोमॅटायझेशन, वातावरणाशी मिळतं जुळतं खूप तिकडे इझिली करता येतं, त्याच्यामुळे तो रूट मी सिलेक्ट केला. माझ्यासोबत जे येणारे जे बाहेरचे गिर्यारोहक होते, कोणी फ्रान्समधलं होतं, इटलीमधले होते, कॅनडामधले होते, स्लोकोवियामधले होते, असे वेगवेगळे होते. सो सर्वांशी मिळतं जुळतं करून घेतलं आणि तिथून पुढे मग प्रवासाला सुरुवात झाली.
तो प्रवास तुम्ही किती दिवस तुम्ही केला प्रवास तो?
जो मचामे नावाचा जो रूट होता, तो जो माझा पूर्ण प्रवास होता तो 7 दिवसांचा होता. 6 रात्री आम्ही टेंटमध्ये राहणार होतो आणि 7 दिवसांचा असा पूर्ण प्रवास होता.
वरती गेल्यावर काय असा अनुभव आला त्या ठिकाणी?
किलीमांजारो हे जे आहे तर ते पाच फॉरेस्ट झोन मधनं जातं.
ओके.
सुरुवातीचा जो पहिला दिवस आहे ते पूर्ण जंगलामधनं जातं.
हं, हं.
नंतर मग जे छोटी छोटी झाडं येतात, जशी जशी उंची वाढत जाते तशी तशी छोटी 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 झाडं करत जातात. शेवटचा जो दिवस होता तो पूर्ण अल्पाईन डेझर्टमध्ये, म्हणजे पूर्ण झाडे नाही, म्हणजे जे लडाख जे आहे, लडाखमध्ये आपल्याला झाडं पाहायलाच मिळत नाही, तर पूर्ण सगळं तसं वातावरण होतं.
बरोबर.
दिवस दुसरा असा होता की जेवणाची परिस्थिती, आपल्याकडे जे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये आपण जेवण करतो तर वरण भात भाजी किंवा चपाती आणि भात कंपल्सरी असतो आणि आपल्याकडे पातळ भाजी असते, तर त्याच्याशिवाय जेवण पूर्ण होत नाही. तिकडे गेल्यानंतर त्यांचं मुख्य जेवण जे होतं तर ते बटाट्याचे चिप्स किंवा आपण जे फिंगर चिप्स म्हणतो तर ते होते.
Finger chips.
आणि जे ड्राय जेवणामुळे ते माझ्या पोटाला जमलं नाही किंवा काय नाही, दुसऱ्या दिवसापासून माझं पोट खराब झालं. त्याच्यामुळे मी खूप सिलेक्टेड गोष्टी खायला लागलो. ह्या ओळखीच्या असतील तरच खायचं, नाहीतर नाही खायचं.
हं, हं, हं.
तर अशी सुरुवात झाली. आणि शेवटचे 3 दिवसांमध्ये मी फक्त जे फ्रुट्स असतील तर ते तिकडे फक्त फ्रुट्स वरती काढले. दिवस चौथा असा होता की 4600 मीटर त्यातल्या त्यात बऱ्याच उंचीवरती जाणार होतो. आणि माझी तब्येत थोडीशी खराब झाली, माझं हेडेक व्हायला लागलं, खूप जास्त डोकं दुखायला लागलं आणि उलटीचे सेन्सेशन यायला लागले.
हं, हं.
तिथे पोहोचलो आणि पाणी वगैरे पिलो आणि 4000 उंचीचं जे असं ठिकाण होतं त्याला लावा टावर म्हणतात. जो किलीमांजारो आहे हा पूर्ण इनॲक्टिव्ह असा ज्वालामुखीचा डोंगर आहे.
ओके.
तो सध्या ऍक्टिव्ह नाही आहे, जगातला सर्वात उंच आहे तो. तर तिथपर्यंत पोहोचलो आणि तिथनं पूर्ण खाली उतरल्यानंतर मग माझी तब्येत सेटल झाली. तर ॲक्लिमटायझेशन म्हणजे असं होतं की त्या वातावरणाशी मिळतं जुळतं करणं. आपण जर सरळ असं उंच चालत गेलो एका वातावरणाला एका उंचीवरती पोहोचलो तर तिथे काय होतं की आपलं डोकं दुखणं किंवा नोजिया होणं ह्या गोष्टी जाणवतात. मग त्यामुळे असं म्हटलं जातं की तुम्ही उंच चढा आणि खाली येऊन पुन्हा झोपा. तर मग त्या पद्धतीने ॲक्लिमटाईज किंवा वातावरणाशी मिळतं जुळतं होतं.
बरोबर. ज्यावेळेस तुम्ही किलीमांजरोवर तुम्ही चढला त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे दुसरा काय अनुभव नाही आला का? बाकीचे जे गिर्यारोहक आहेत त्यांचं काय मनोबल कमी झालं वगैरे असं काय?
नक्कीच अशा जो शेवटचा दिवस होता तर प्रत्येकाची परिस्थिती अशी होती की समिटचा जो दिवस होता तर आम्हाला 19 तारखेला समिटला जायचं होतं आणि 18 तारखेच्या रात्री 11 वाजता आम्हाला उठवलं. तिथली जी टीम होती त्यांनी 11 वाजता उठवली की आपल्याला समिटसाठी जायचंय. सकाळी गरम पाणी दिलं, आम्हाला सूप दिलं, बिस्किट्स वगैरे खायला दिले, कारण 6 वाजताच आमचं जेवण झालेलं आहे. आम्ही 7 वाजता झोपलो, 4 तासांचीच आमची झोप झालेली, झोप पूर्ण झाली नव्हती.
बरोबर.
प्रत्येकाची अशी कंडिशन होती की माझं कानच तरी डोकं दुखतंय, खूप थंडी वाजतीये, वॉशरूमला जाता येत नाहीये, कारण सर्व गिअर्स घातल्यानंतर वॉशरूमला जाणार कुठे, तर ह्या सर्व गोष्टी होत्या.
बरोबर. बरोबर.
तर कोणाचं डोकं दुखतंय, 1-2 तासांची चढाई केल्यानंतर आम्ही कोणाचं डोकं दुखायला लागलं, कोणाचं पोटात दुखायला लागलं, तर ह्या गोष्टी सर्व जाणवायला लागल्या. पण सर्वजण असे होते की ध्येयाने असे वेडे झालेले होते की सर्व गोष्टी सहन करत करत आम्ही स्पेला नावाचा जो पॉईंट आहे जो 5700 मीटरच्या आसपास आहे, 5 तासानंतर आम्ही तिथे पोहोचलो.
हं, हं.
आणि मला आठवते की माझा अर्धा जो प्रवास होता तो पूर्ण असा डोळे बंद होऊन झालेला होता, म्हणजे मला आठवत नाही की काय होते आणि पूर्ण झोपेमध्ये होतो, झोप पूर्ण झाली नाही, एवढ्या दिवसांचा थकलेला प्रवास हे झाला.
ओके.
काही माझ्यासोबतचे जे गिर्यारोहक होते बाहेरच्या देशात आलेले, तर 3 मुली होत्या आणि आम्ही 4 मुलं होतो. तर त्यातल्या काही मुली रडत होत्या की नाही मला सहन नाही होते, भूक लागते, झोप येते. सर्वात मोठी कारण ही होती. पण आम्ही जेव्हा स्पेला पॉईंटला पोहोचलो तिथे सूर्योदय झालेला आणि तिथनं सगळे बाजूकडचं वातावरण पाहिलं तर तेव्हा झोप उडाली. आणि तिथून 1 किलोमीटर वरती जे सर्वात उंच जो पॉईंट होता, किलीमंजारोला उहुरू नाव सुद्धा आहे, उहुरू पीक, 5895 मीटर वरती.
हं. ओके.
तर तो साधारण एक 40 ते 45 मिनिटांचा अजून पुढे चढाई होती. मग तिथून पुढे सर्व तयार झाले मनाने की हा आपण थोडाच बाकी आहे. तर आम्ही मग तिथून पुढे प्रवासाला सुरुवात केली. शेवटी आम्ही तिथे पोहोचलो आणि आदिवासी जो विभागाने जे पाठबळ केलं होतं त्यांचा झेंडा, आदिवासींचे जे दैवत आहेत बिरसा मुंडा, त्यांचा जो बॅनर घेऊन गेलेला तो आणि आपल्या भारत देशाचा जो झेंडा होता तर ते तिथे फडकवला.
ओके.
आणि खूप असा वेगळा क्षण होता की ग्लेशियर आहे तिथे आणि टॉपवरती पूर्ण बर्फ आहे. तर ही खूप अशी वेगळी फिलिंग होती की कोणीतरी इथे पोहोचतंय आणि आदिवासींचं कोणीतरी एक असं आपण समजा प्रेरणास्थान किंवा मे बी त्यांच्यासाठी एक दुवा असू शकेल की हा एक जर आदिवासी मुलगा जातोय तर आपण का नाही जाऊ शकत, तर हे कदाचित होऊ शकतं भविष्यात.
तरुण. बरोबर. अनेक असे आदिवासी तरुण आहेत. आपण त्यांना तुमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही?
खूप सारे आदिवासी आहेत. ही जी सेवन समिट्स किंवा किलीमंजारो करण्यामागे उद्दिष्ट किंवा ध्येय हेच होतं की महाराष्ट्रात ही जी क्रेस्ट लाईन आहे किंवा जे साहसी पर्यटन किंवा किल्ले आहेत तर हे सर्व असे डोंगरी भागामध्ये आहेत आणि त्याच्या खालच्या भागामध्ये किंवा कोकण भागामध्ये किंवा घाटावरती मुख्यत्वे जर तुम्ही कोणतंही गाव पाहिलं, किल्ला पाहिला तर आदिवासी गाव आहे आणि त्यांच्यासाठी जर त्यांनी जर एक गाईड म्हणून किंवा वाटाड्या म्हणून जर असं काही करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी हे नक्कीच चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
त्यांच्यासाठी हा रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
बरोबर.
त्यांनी त्यासाठी एक ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे, जे महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर आज बऱ्याच ठिकाणी ट्रेनिंग मिळतं. फक्त त्यांनी त्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. म्हणजे आपली शेती, आपल्या जबाबदाऱ्या सोडून ह्या गोष्टी करता येऊ शकतात. आज सध्या होतंय काय की कोणी आहे तर स्वतःच्या दोन पैसे मिळवण्यासाठी शहरांकडे जात आहेत. आदिवासी म्हणा किंवा कोणत्याही भागातला जो असेल तरुण तर तो शहरांकडे जातो दोन पैसे कमवण्यासाठी.
बरोबर.
पण त्यांनी एक पार्ट टाइम म्हणून जर याच्याकडे करिअर किंवा जर एक पार्ट टाइम ऑप्शन पाहिला इन्कम सोर्स म्हणून, तर त्यांच्यासाठी खूप मोठी संधी असणार आहे.
तुम्ही रॅपलिंग पण करताय?
हो हो.
तर रॅपलिंगचा काय अनुभव सांगा तुम्ही थोडा.
रॅपलिंगचं असं आहे की सर्वात अगोदर त्यासाठी एक जे शाश्वत जे आपल्याला प्रशिक्षण असतं ते घ्यावं लागतं. माझा बेसिक माउंटेनिअरिंगचा कोर्स झाला आहे, ॲडव्हान्स माउंटेनिअरिंगचा कोर्स झाला आहे. मी जे पर्यटन विभाग आहे, जे हेड ऑफिस आहे नरिमन पॉईंटला, तिथे मी साहसी प्रशिक्षक म्हणूनही काम केलेलं आहे. तर त्यासोबतच माझे असे 8-10 अजून कोर्सेस झालेले आहेत.
ओके.
तर रॅपलिंगचा अनुभव म्हणजे तर हे नक्कीच ही खूप थ्रिलिंग गोष्ट आहे. आणि जी नवीन पिढी आहे किंवा जे तरुण आहे, तर आपण जसं म्हणतो की त्यांना अशा नवीन गोष्टी करायला आवडतात, तर नक्कीच ही खूप चांगली गोष्ट आहे.
बरोबर.
फक्त त्याच्यासाठी इक्विपमेंट जे लागतात, जे साहित्य आणि उपकरणं लागतात आणि ट्रेनिंग जे लागतं, तर ऍक्च्युली ह्या गोष्टी खूप महागड्या पडतात. त्याच्यामुळे मग कोणी त्याच्यामध्ये करणं हे खूप अवघड होऊन जातं. मग त्याच्यामुळे जर कोणी असं जर पाठबळ दिलं, जसं आदिवासी विभाग आहे यांनी जर गिर्यारोहकांसाठी असं काही पाठबळ दिलं तर नक्कीच हे तरुणांसाठी, आदिवासी तरुणांसाठी किंवा कोणत्याही भागातल्या तरुणांसाठी हे नक्कीच एक चांगली संधी होऊ शकते.
बरोबर.
आणि असं होतं की जेव्हा ऍक्सिडेंट्स होतात बऱ्यापैकी पावसाळ्यामध्ये आपल्याला जाणवतं की इथे एका तरुणाचा धबधब्यामध्ये पडून मृत्यू झाला किंवा हरवला, तर ज्या रेस्क्यू टीम आहेत तर त्या मोस्टली पुणे, मुंबई किंवा नाशिक अशा भागांमध्ये आहेत.
हम्म, हम्म. बरोबर. येस.
त्यांना तिथे कॉल देऊन इकडे ज्या भागापर्यंत पोहोचणं तर खूप मोठा टाइम जातो आणि खूप टाइम वाया जातो.
तोपर्यंत हो, टाइम जातो.
तर इथल्याच मुलांना जर ते ट्रेनिंग मिळालं आणि तर तिथलेच मुले साधारण एक 15-20 मिनिट, जास्तीत जास्त अर्धा तासात त्या स्पॉटवरती अवेलेबल होऊन तो जो गोल्डन पिरियड आपण म्हणतो तर तो वाचेल आणि तो जो ऍक्सिडेंट कोणाचा झाला आहे तर ते नक्कीच वाचतील आणि डिझास्टरमध्ये नक्कीच ह्या गोष्टी कामाला येतील. तर अशी एक फळी तयार झाली पाहिजे असं मला वाटतं, म्हणून ह्या गोष्टी किंवा ही मोहीम मी चालू केलेली आहे.
अभिनंदन तुमचं, खूप चांगल्या प्रकारे तुम्ही माहिती दिली आहे.
खूप खूप धन्यवाद.
जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका झालेला आहे आणि महाराष्ट्राच्या पटलावरती हा तालुका आहे. या ठिकाणी अनेक लेणे आहेत, अनेक किल्ले आहेत, अनेक रॅपलिंग करण्यासाठी अनेक धबधबे आहेत. निखिल कोकाटे यांनी खरं तर अनेक प्रकारचे कोर्सेस त्यांनी घेतले आहेत आणि एक साहसी पर्यटन म्हणजे ज्या आदिवासी तरुण आहेत किंवा अनेक काही तरुण आहेत, ह्या तरुणांना त्यांच्याच गावात रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न चालू आहे. आदिवासी मुलांनी निखिल कोकाटे यांचा आदर्श घेऊन एक चांगल्या प्रकारे आपल्या गावामध्ये जे काही पर्यटक येणार आहे त्यांना कशा प्रकारे आपण सुविधा देऊ शकतो, की रॅपलिंग म्हणा किंवा गाईड म्हणा किंवा अनेक प्रकारे ज्या काही त्या पर्यटकांना ज्या सुविधा पाहिजे त्या कशा प्रकारे आपण देऊ शकतो, हे तर खरंच निखिल सरांनी आपल्याला सांगितलं. आणि मी सांगेल की जे त्यांनी आता तो मुद्दा उपस्थित केला की ज्यावेळेस एखादा अपघात घडला जातो त्या ठिकाणी येणारी जी टीम आहे ती लांबून येते, म्हणून माझं देखील या माध्यमाच्या माध्यमातून प्रशासन देखील माझी विनंती असेल की जुन्नर तालुका हा पर्यटन तालुका झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी अशी एक तुम्ही टीम तयार करा जी एखादा अपघात घडला तर त्यावेळेस ती जी काही टीम आहे ती जाऊन त्यांना रिकव्हर करेल. कारण जुन्नर रेस्क्यू टीम आहे, परंतु ह्या भागामध्ये माळशेज घाट असेल, या ठिकाणी नाणे घाट आहे, पुढे दाऱ्या घाट आहे, आणि अनेक ठिकाणी या ठिकाणी किल्ले आहेत. या ठिकाणी ही जर टीम जर कार्यरत असेल तर एका अर्ध्या तासामध्ये ती टीम त्या जागेवर पोहोचून त्या एखाद्या व्यक्तीचा प्राण देखील वाचू शकते. म्हणून माझं देखील त्या प्रशासनाला विनंती आहे की आपण याच्यावरती नक्कीच आपण विचार करावा आणि अशा तरुणांना आपण प्रोत्साहित करून त्यांचं मनोबल वाढवून त्यांना आर्थिक सहाय्य कशा प्रकारे अजून होऊ शकतं आणि या ठिकाणी अजून कशा प्रकारे रोजगार उपलब्ध होऊ शकतो हे या माध्यमातून आपल्याला मला सांगायचं आहे. तर नक्कीच निखिल सर, तुमचं मनापासून पुण्यनगरी टाइम्स या चॅनलमध्ये तुमचं मनापासून धन्यवाद आहे की आपण एक चांगल्या प्रकारे एक आदिवासी तरुणांना एक मार्गदर्शक आणि एक नवीन उत्साही प्रेरणा देणार तुम्ही जे काम करत आहात त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे, मनापासून तुमचं धन्यवाद आहे. ज्यांनी तुम्हाला ही जे पाठबळ तुम्हाला ज्यांनी दिलं ते तुमच्या पूर्ण फॅमिलीचं, पूर्ण तुमच्या गावचं जे सरपंच आहेत गोविंद साबळे, आणि ज्यांनी तुम्हाला आदिवासी विकास विभागचे प्रकल्प अधिकारी प्रदीप देसाई सर, खरं तर एखाद्या अधिकाऱ्यांनी एक प्रोत्साहित म्हणून दिलं, परंतु तो तरुण देखील त्यांनी ते करून दाखवलं. आणि पाहिले आपण की माध्यमातून तुम्ही पाहिलं की निखिल सरांनी जो आफ्रिकेतील किलीमांजारो हा सर्वात उंच जे शिखर आहे ते त्यांनी सर केलं. त्या ठिकाणी आदिवासी विभागाची पताका त्यांनी त्या ठिकाणी रोवली आणि खरंच सर्व आदिवासी तरुणांसाठी हे प्रेरणादायी आहे. आणि मी म्हणतो की अशा तरुणांनी पुढे यावं आणि निखिल सरांशी तुम्ही संपर्क करा, त्या माध्यमातून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन भेटलं जाईल. आणि नक्कीच पुन्हा एकदा तुमचं सर मनापासून स्वागत, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
Sorry, I go first.